नमस्कार, मी दिलीप प्रभावळकर. आमचा दशावतार सिनेमा 12 सप्टेंबरला रिलीज झाला. त्याला जो इतका प्रचंड प्रतिसाद तुम्ही मंडळींनी दिलाय त्याबद्दल तुमचे आभार मानायला मी हा व्हिडिओ करतो. प्रत्येकाला व्यक्तिशः प्रत्येकाचे आभार मानणं मला शक्य नाही, म्हणून या व्हिडिओतनं तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्याला खूप प्रतिसाद मिळाला, अजूनही मिळतोय. खूप सूचनांचा, प्रतिक्रियांचा, प्रेमाचा वर्षाव, ती पाऊस आमच्यावर पडला सगळ्या आमच्या सहकलाकारांवर, माझ्यावर. तर याच्यामध्ये आता तो फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित झालेला नाही, ते महाराष्ट्राच्या बाहेर गेल्या, भारताच्या बाहेर गेला आणि तिकडेही हाऊसफुल गर्दीत हा सिनेमा चालू आहे. अमेरिकेत, युरोपात, ऑस्ट्रेलियात, सगळीकडे. तर मला स्वतः असं वाटतं की एक बाबुली मेस्त्री म्हणून त्या सिनेमामध्ये मी ज्या माझ्या मुलावर प्रेम केलं, माणसांवर प्रेम केलं, गावावर प्रेम केलं, आमच्या गावच्या संस्कृतीवर प्रेम केलं, कलेवर प्रेम केलं, निसर्गावर केलं मुख्य म्हणजे, आणि पर्यावरणावर केलं, राखणदारावर केलं गावच्या, आणि कातळशिल्पावर केलं. हे सगळं प्रेम तुम्ही स्वीकारलं, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलं, याचा मला एक कलाकार म्हणून खूप आनंद होतोय. या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा मला जर विचाराल तर तो आमच्या लेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर साहेब, की ज्याला ही कल्पना सुचली आणि ज्यांनी दिग्दर्शन केलं यार, का तो दिग्दर्शक हा आमच्या सिनेमाचा कॅप्टन असतो. आणि माझ्याबरोबरच माझे सहकलाकार सगळे होते, त्यांनी मला खूप हे करायला एक भाग पाडलं, की प्रोत्साहन दिलं या बाबुलीची व्यक्तिरेखा परिणामकारक करायला. तर त्याच्यामध्ये माझ्या मुलाचं काम करणारा सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंगलकर, नंतर अभिनय बेर्डे, हा यंग ब्रिगेड, आरती वडपाळकर सुद्धा, आणि त्याशिवाय आम्ही सगळे सिनियर लोक सुद्धा, म्हणजे महेश मांजरेकर, विजय केंकरे, सुनील तावडे, नंतर लोकेश मित्तल, रवी काळे, ही सगळे आम्ही सिनियर मंडळी सुद्धा त्याच्यामध्ये होतो. या सगळ्यांच्यामुळे, टीमवर्कमुळे हा सिनेमा इतका चांगला झाला. आणि गुरु ठाकूर त्यांनी छोटासा रोल केला असला तरी त्याचा संवाद त्यांनी लिहिलेले आहेत आणि गीतं अतिशय सुंदर त्यांनी लिहिलेली आहेत. प्रफुल्ल चंद्रचे म्युझिक आहे आणि अजिबात विसरता येणार नाही, अति नेत्रदीप ज्याला म्हणता येईल, तुम्हाला आनंद देणारं जे कॅमेरा वर्क आहे ते आमच्या देवेंद्र गोलतकरनी केलंय. सगळ्यांची टीम होती आमची, खूप कष्टाने केलेली फिल्म आहे, मेहनत केलेली फिल्म आहे, त्याचं चीज झालं, त्याला तुम्ही दाद दिली, त्याच्यावर तुमचे मनापासून आभार. तुम्ही ही फिल्म पाहिली नसेल तर जरूर पहा, पाहिली असेल तर पुन्हा पहा आणि तुमच्या अमराठी लोकांना सुद्धा सांगा की ही अवश्य बघा, त्याला सबटायटल्स आहेत आणि हा पुन्हा पुन्हा तुम्ही पाहण्यासारखा चित्रपट आहे असं मला वाटतं आणि मी तुमचे पुन्हा पुन्हा आभार मानतो. नमस्कार.